नमस्कार मैत्रिणींनो, मी Pranita, Pranita Fashion Designer या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आपला हा 30 दिवसाचा कोर्स आज कंप्लीट झालेला आहे आणि या 30 दिवसाच्या कोर्समध्ये आपण princecut blouse, Katori blouse आणि Four Tuks Blouse cutting आणि स्टिचिंग अगदी सोप्या पद्धतीने पाहिलेले आहे आणि बऱ्याच मैत्रिणी छानपैकी ब्लाऊज शिवत आहेत, त्यांचे फीडबॅकसुद्धा चांगल्या प्रकारे आलेले आहेत. आणि मैत्रिणींनो, तुम्ही दिलेल्या चांगल्या प्रतिसादाबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि आजचाही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Four Tuks blouse, princecut blouse आणि कटोरी ब्लाऊजचा डायग्राम देत आहे. हा डायग्राम तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज शिवायला सोपं जाईल. तर मैत्रिणींनो, वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मैत्रिणींनो, आपण इथे पहिला डायग्राम काढूया Four Tuks ब्लाऊजचा. तर इथे Four Tuks ब्लाऊजसाठी इथे आपण उंची घेऊया 14 इंच. तर बघा, मी माझ्या ब्लाऊजच्या मापावरून इथे डायग्राम काढून दाखवते. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापावरून डायग्राम काढून तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज कट करताना सोपं जाईल आणि लक्षातही राहील यासाठी. तर इथे आपण सर्वात आधी इथे सरळ रेष ओढून घेऊयात आणि त्यानंतर आपण गळा रुंदी 2.5 इंच घेऊया आणि शोल्डर 3 इंच. तर शोल्डर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर इथे मी 3 इंच घेतलेला आहे आणि मुंडा घेतलेला आहे 6 इंच आणि गळाही घेतलेला आहे 6 इंच. आता मुंड्याची आणि गळ्याची मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे सरळ रेष ओढून बॉक्स तयार करून घेऊयात. तर इथे गळ्यासाठी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे मुंड्यासाठी सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे आडवी रेष ओढून घ्यायची आहे. तर त्याआधी इथे आपण छातीचं माप टाकून घेऊया. तर हा 34 साईजचा ब्लाऊज आहे, त्यासाठी छातीचं माप आलेलं आहे 8.5 इंच आणि पुढं आपण 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन सोडूयात आणि इथे रेष ओढून घेऊयात. तर बघा, या पद्धतीने आपण छातीचंही माप काढून घेतलेलं आहे आणि इथे सरळ रेष ओढून आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर बघा, आपले माप टाकून झालेलं आहे. त्यानंतर आपण क्रॉसपट्टीचं माप टाकून घेऊया. तर गळ्याच्या खाली आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे 3.5 इंच आणि मुंड्याच्या खाली क्रॉसपट्टी घ्यायची आहे 2.5 इंच. आणि आता आपल्याला इथे क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने आपण क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेतलेला आहे. आता गळ्याचा आणि मुंढ्याचा आकार देऊन घेऊयात.
तर मुंड्याचा आकार देण्यासाठी आपण इथे मुंड्याचा सेंटर पॉईंट काढून घेऊयात, जेणेकरून आकार द्यायला सोपं जाईल ह्यासाठी. तर इथे आपण 1 आणि 1.5 इंचावर मार्किंग करून आपण मागच्या आणि पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर आपण इथे ब्लाऊज शिवताना सविस्तरपणे सांगितलेला आहे. हा डायग्राम तुम्हाला मापे कशी घ्यायची हे लक्षात यावं त्यासाठी आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, हा डायग्राम तुम्ही वहीत नक्कीच काढून ठेवा, तुम्हाला ब्लाऊज कट करायला खूप सोपं जाईल. तर बघा, इथे गळ्याचा आणि मुंड्याचा आकार देऊन झालेला आहे. आता इथे आपल्याला शोल्डरचा सेंटर पॉईंट घेऊन आपल्याला इथे सेंटरचा टक्स टाकून घ्यायचा आहे आणि काच बटन पट्टीकडचा टक्स आपल्याला दोन्हीच्या सेंटरमध्ये टाकून घ्यायचा आहे. मुंड्याचाही टक्स टाकायचा आहे आणि फिटिंगच्या साईडकडूनही आपण सेंटरमध्ये टक्स टाकून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने आपल्याला टक्सही टाकून घ्यायचे आहेत आणि परत एकदा मी इथे लिहून देते आपण मापे किती घेतलेली आहेत ते. तर इथे गळा घेतलेला आहे 2.5 इंच, शोल्डर घेतलेला आहे 3 इंच, मुंढा घेतलेला आहे 6 इंच आणि गळा घेतलेला आहे 6 इंच. तर गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. क्रॉसपट्टी गळ्याच्या खाली घेतलेली आहे 3.5 इंच आणि मुंढ्याच्या खाली क्रॉसपट्टी घेतलेली आहे 2.5 इंच. तर हा 4 टक्सचा ब्लाऊज आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला इथे लिहून ठेवायचं आहे. तर बघा, आपला इथे 4 टक्सचा डायग्राम काढून झालेला आहे आणि इथे छातीचं माप आहे 8.5 इंच. तर त्यामध्ये आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडून इथे 10 इंच घेतलेला आहे. तर शिलाई मार्जिन तुम्ही 1.5-2 इंच ठेवू शकता. हा डायग्राम पूर्ण झालेला आहे. तर आता आपण इथे कटोरी ब्लाऊजचा डायग्राम काढून घेऊया. तर इथे सर्वात आधी सरळ रेष ओढून घेऊया, त्यानंतर आपण गळा घेऊयात. तर इथे गळा रुंदी आपण 2.5 इंच घेतलेली आहे. त्यानंतर शोल्डर 3 इंच घेतलेला आहे आणि मुंडा खोली घेतलेली आहे 6 इंच आणि गळाही घेतलेला आहे 6 इंच. तर हा एकाच मापाचा ब्लाऊज आहे, त्यामुळे माप ही सेमच टाकून घेत आहे. तर प्रत्येक ब्लाऊजनुसार माप कमी जास्त होते. आता इथे बॉक्स तयार करून घेऊयात. तर इथे छातीचं माप आहे 8.5 इंच, त्यामध्ये पुढं आपल्याला शिलाई मार्जिन सोडायची आहे 2 इंच आणि इथे सरळ रेष ओढून बॉक्स तयार करून घेऊयात.
त्यानंतर घ्यायची आहे क्रॉसपट्टी. गळ्याच्या खाली 3.5 इंच आणि मुंड्याच्या खाली 2.5 इंच आणि इथे मुंड्याचा आकार टाकून घेऊयात. तर इथपर्यंत आपला Four Tuks Blouse आहे तसा जशास तसा सेम टाकून घ्यायचा आहे. तर बघा, मागच्या आणि पुढच्या मुंड्याचे दोन्हीही आकार देऊन घेतलेले आहेत आणि आता इथे गळ्याचा आकार देऊन घेते. तर बघा, गळ्याचा आकार दिलेला आहे आणि आता लगेच इथे क्रॉसपट्टीचाही आकार देऊन घेऊयात. आता क्रॉसपट्टी झाल्याच्या नंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे कटोरीचं माप. तर कटोरीचं माप घ्यायचं आहे आपल्याला इथे 5.5 इंच. मैत्रिणींनो, आपण कटोरी ब्लाऊजही सविस्तरपणे सांगितलेला आहे. तर इथे 2 किंवा 2.5 इंचावर मार्किंग करून आपल्याला जिथून कटोरीचा आकार व्यवस्थित येईल तिथून कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, ह्या पद्धतीने आपण इथे कटोरीचाही आकार देऊन घेतलेला आहे. आणि बघा मैत्रिणींनो, इथे कटोरी ब्लाऊजचाही डायग्राम तयार झालेला आहे. तर आता इथे किती मापं घेतलेले आहेत ते आपण पाहूयात. तर बघा, गळा घेतलेला आहे 2.5 इंच, शोल्डर घेतलेला आहे 3 इंच, मुंडा खोली घेतलेली आहे 6 इंच, छातीचं माप घेतलेलं आहे 8.5 इंच प्लस शिलाई मार्जिन 2 इंच, तर इथे 10.5 इंच घेतलेलं आहे. तर शिलाई मार्जिन कपडा कमी जास्त आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता, 1.5 इंच 2 इंच घेऊ शकता. तर आता इथे कटोरी घेतलेली आहे आपण 5.5 इंच, गळा घेतलेला आहे 6 इंच. आता मुंड्यातून पुढं आपल्याला कटोरीच्या आकारासाठी 2 किंवा 2.5 इंच घ्यायचं आहे. जिथून आपल्या कटोरीचा आकार व्यवस्थित येईल तिथून देऊन घ्यायचा आहे. क्रॉसपट्टी गळ्याच्या खाली घेतलेली आहे 3.5 इंच आणि मुंड्याच्या खाली घेतलेली आहे 2.5 इंच. तर बघा मैत्रिणींनो, इथे कटोरी ब्लाऊजचं माप टाकून झालेले आहेत आणि किती घेतलेलं आहे तेही लिहून दिलेलं आहे. तर हाही डायग्राम तुम्ही वहीमध्ये नक्की लिहून ठेवा. हाही डायग्राम आपण 34 साईजचाच टाकलेला आहे. तर आता आपण प्रिन्स कट ब्लाऊजचा डायग्राम काढूयात. तर प्रिन्स कट ब्लाऊजसाठी इथे गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच आणि शोल्डर घेतलेला आहे 3 इंच, गळा घेतलेला आहे 6 इंच आणि मुंडाही घेतलेला आहे 6 इंच. तर आता इथे आपण बॉक्स तयार करून घेऊयात.
तर बघा, इथे मुंड्याचा आणि गळ्याचा बॉक्स तयार करून झालेला आहे. आता इथे छातीचं माप घ्यायचं आहे 8.5 इंच, त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन आणि पुन्हा इथे रेष ओढून बॉक्स तयार करून घेऊयात. तर बघा, हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे प्रिन्स कटचा पॉईंट काढून घ्यायचा आहे. तर इथे शोल्डरपासून खाली 10 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि काच बटन पट्टीकडून 4 इंचावर मार्किंग केलेली आहे. आता आपण मागच्या आणि पुढच्या मुंढ्याचा आकार देऊन घेऊयात. तर बघा, इथे दोन्ही आकार देऊन झालेले आहेत. आता इथे आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी गोल गळ्याचा आकार देऊन घेते. हा प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे, तर तुम्ही पान गळा, चौकोनी गळा, कोणताही गळा तुम्ही घेऊ शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आणि आता इथे आपल्याला प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे 2 डॉट आहेत, तिथून आपल्याला प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, ह्या पद्धतीने आणि पुढं 2 इंचावर मार्किंग करून आपल्याला या पद्धतीने प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, ह्या आकाराची तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागणार आहे. हा प्रिन्स कटचा आकार बरोबर आला तरच प्रिन्स कट बरोबर बसतो. तर बघा, इथे 2 इंचावर मार्किंग करून आपण आकार देऊन घेतलेला आहे. तर आता इथे पुढं आपल्याला 2 इंच वाढवून घ्यायचं आहे आणि वरच्याही साईडने आपल्याला मुंड्याच्या तिथे शिलाईमध्ये थोडंसं जाते, त्यामुळे आपल्याला इथे अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे आणि अशी क्रॉस रेष ओढून घ्यायची आहे. आणि इथे ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग येण्यासाठी आपण इथे ह्या पद्धतीने प्रिन्स कटला अर्ध्या इंचावर किंवा 1 इंचावर क्रॉस रेष ओढून घ्यायची आहे. आणि बघा मैत्रिणींनो, इथे आपण प्रिन्स कटचीही मार्किंग करून झालेली आहे. आता हा भाग एवढा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि हा भाग आपण वाढवलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला डायग्राम कसा टाकायचा ते सांगितलेलं आहे आणि हे तिन्ही डायग्राम तुम्ही वहीमध्ये नक्की लिहून ठेवा. आणि हा ब्लाऊज 34 साईजचाच आहे.
मैत्रिणींनो, आता ह्याची आपण मापे कशी घेतलेली आहेत ते आपण लिहून घेऊयात, कारण तिन्ही ब्लाऊजचे माप एकच आहेत, तरी पण इथे मी लिहून देते. तर इथे गळा घेतलेला आहे 2.5 इंच, शोल्डर घेतलेला आहे 3 इंच, गळा उंची घेतलेली आहे 6 इंच, मुंढा घेतलेला आहे 6 इंच आणि छातीचं माप घेतलेलं आहे 8 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. तर पूर्ण घेतलेला आहे आपण 10.5 इंच आणि पुन्हा आपण अर्धा इंच वाढवलेला आहे. तर इथे छातीचं माप पूर्ण झालेलं आहे 11 इंच. आता इथे प्रिन्स कटच्या आकारासाठी आपण इथे मध्ये 2 इंच घेतलेला आहे आणि पुढं 2 इंच वाढवून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, हा पूर्ण प्रिन्स कटचाही डायग्राम तयार करून झालेला आहे. आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे डायग्राम तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवा. आणि आता इथे मागचा आणि पुढचा मुंढ्याचेही आकार आपण देऊन घेतलेले आहेत आणि आपला पूर्ण डायग्राम झालेला आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.